Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कुडची येथील जॅकवेल रिपेरीसाठी जाणारी बोट कृष्णा नदीत उलटली. सुदैवाने सर्वजण बचावले. गेल्या 8 दिवसापासून कर्नाटक व महाराष्ट्र राज्यातील धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे सध्या कृष्णा नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात पाणी आले असून ती दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे कुडचीसह अनेक गावांना पिण्याचा पाणीपुरवठा करणारे जॅकवेल खराब झाले असल्याकारणाने जॅकवेलच्या दुरुस्तीसाठी हेस्कॉमचे कर्मचारी, वॉटरमन व NDRF team जात असताना कर्मचाऱ्यांना घेऊन जाणारी NDRF पथकाची बोट कृष्णा नदीत उलटली. ही घटना कुडची नदीपात्रात गुरुवारी सकाळी घडली. यावेळी दैव बलवत्तर म्हणून सर्वजण सुरक्षित आहेत. कृष्णा नदीत बोट उलटल्यानंतर हेस्कॉम कर्मचारी आणि वॉटरमन या दोघांनी नदीकाठावरील झाडाला धरून आपला जीव वाचवला. मात्र सुदैवाने मोठा अनर्थ टळला असून लाईफ जॅकेटमुळे सर्वजण सुरक्षित बचावले आहेत. NDRFच्या उलटलेल्या बोटीमध्ये एकूण 6 जण होते. बोट उलटताच काठावरील दुसऱ्या बोटीच्या साहाय्याने NDRF जवानांनी तात्काळ मदतकार्य हाती घेऊन नदीपात्रात पडलेल्या 6 जणांचा जीव वाचवला आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.